शेतकरी बांधवांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे जे आहे ते मोठी भरणी जी आहे ती झालेली आहे आणि काही ठिकाणी निरीक्षणं घेतली असता ऊस पिकामध्ये माझे मागील वर्षी सुद्धा आपण काही ठिकाणी बघितलं की ऊस पिकामध्ये जे आहे ते कांडी किडीचा प्रादुर्भाव झालेला आणि अशा पद्धतीचं छिद्र जे आहे ते आपल्याला तिथं निदर्शनास येत असलेलं किंवा ऊस पूर्णपणे परिपक्व झालेला 12-18 महिन्याचा ऊस सुद्धा अशा ठिकाणी वरच्या साईडला जे आहे ते कांडी किडीचा आम्हाला छिद्र त्याच्यामध्ये दिसत होते. तर आता ही योग्य वेळ आहे की इथून पुढं ह्याचा हळूहळू प्रादुर्भाव आता आपल्या इकडं दिसत आहे. तर <clears throat> ह्याचं व्यवस्थापन करणं का गरजेचं आहे, कारण की याच्यामध्ये उत्पादनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वजन जे आहे ते, कारण की ऊस मधून भोंग होतो आणि उत्पादनामध्ये म्हणजे वजन आपलं घट झाल्यामुळं आपल्याला उत्पादनामध्ये त्याचा परिणाम पडतो. तर ह्या किडीचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं काय केलं पाहिजे, तर त्या संदर्भात इथं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे येथील कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर शितोळे साहेब आहेत. तर साहेब काय सांगाल ह्या किडीच्या बाबतीत आणि काय म्हणजे हे होऊ नये म्हणून काय उपाययोजना कराव्यात?
आता या किडीचा जर प्रादुर्भाव झाला तर काय होतं की हे ज्या आपण कांड्या पाहिल्या, ज्या कांडीवर प्रादुर्भाव झाला त्या कांडीची लांबी आणि इतर कांड्यांची लांबी पाहिली तर आपल्याला फरक दिसून येतो.
झूम करून
कांडी किडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे कांड्यांची लांबी कमी राहते आणि 500 फूट होते आणि अशा वेळेस ऊस उत्पादनात घट येते. मग आता आपण उपाययोजना काय करायची की ह्याचा साधारण एप्रिल मेच्या दरम्यान या कांडी किडीचा प्रादुर्भाव वाढतो की जे ऊस पहिल्यांदा आपण लावलेला असतो, जी खोडकीड असते, खोडकिडीचा प्रादुर्भाव होतो. ती खोडकिडीच्या नंतर ज्यावेळेस ऊसाला कांड्या सुरुवात आहेत त्यावेळेस ती खोडकीड आपली कांडीकीड म्हणून महाराष्ट्रात प्रादुर्भाव करते. तर त्या ज्यावेळेस प्रादुर्भाव करते त्यावेळेस ऊस उत्पादनात घट येते. मग त्याच्याकरता उपाययोजना काय करणं गरजेचं आहे. आणि खोडकिडीचा प्रादुर्भाव साधारण जूननंतर जे आपलं फेब्रुवारीनंतर जो ऊस खोडवा ठेवलेला आहे त्याच्यात जास्त प्रमाणात प्रादुर्भाव आढळून येतो आणि नंतर कांडी सुटल्याच्या नंतर कांडीवर प्रादुर्भाव आढळून येतो. म्हणून आपण याची उपाययोजना करताना काय करायचं की ज्यावेळेस आपण मोठी बांधणी करतोय त्यावेळेस आपण फर्टेरा नावाचं कीटकनाशक म्हणजे क्लोरॅन्ट्रेनिलिप्रोल हे आपण ग्रॅन्युलर साधारण 9 किलो प्रति एकर याप्रमाणे बांधणी करत असताना खतात मिक्स करून ऊसाच्या बुडाला टाकून देणे, त्याच्यामुळे या किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. तसंच ज्यांच्याकडे ड्रीप सिस्टीम आहे तर त्यांनी 150 ml प्रति एकर याप्रमाणे ड्रीपमधून औषध सोडलं तरी या कांडी किडीचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होईल किंवा होणार नाही. आणि दुसरं असं आहे की आपण ज्यावेळेस ऊसाची लागवड केलेली असते त्याच्यानंतर 150 आणि 180 दिवसानंतर ट्रायकोग्रामा चिलोनिस हा जे मित्र कीटक आहे कृषी विद्यापीठात मिळते, तसेच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या ठिकाणी सुद्धा आपल्या ट्रायको कार्ड मिळतात. आणि त्या ट्रायको कार्डचा वापर केला तर काय होईल, 150 आणि 180 दिवसानंतर वापर करायचा. प्रति एकर 3 कार्ड 150व्या दिवशी आणि 180 दिवसानंतर लावायचे आपण ऊसामध्ये ठिकठिकाणी. तर ते काय होतं की त्या कार्डमधून जे मित्रकीटक येतात ते मित्रकीटक काय करतात, ह्या ज्या कांडी किडीच्या पतंगनी जी अंडी घातलेली असतात तर ती अंडी शोधून नष्ट करायचं काम करतात. तर त्याचा वापर करणं फायदेशीर होईल. आणि अशा प्रकारे आपल्या विविध पिकामध्ये येणाऱ्या किडीचं सुद्धा कंट्रोल ते ट्रायकोग्रामा कार्ड वापरल्याने कमी होईल.
पॉज करा. ह्याची ताळी निघेल ना.